रामदास जाधव यांची भाजपाच्या महत्त्वाच्या पदी नियुक्ती करावी, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना निवेदन. रामदासजी खंडूजी जाधव हे मूर्तिजापूर येथील भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून भटक्या व विमुक्त समाजासाठी आणि दलितांसाठी फार मोठं सहकार्य समाजकार्य केलंय आणि त्यांनी त्या समाजाच्या कल्याणासाठी अनेक कामं केली आहेत. त्यामुळे त्यांना भाजपच्या अशा महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करावी अशी मागणी तालुक्यातील लोकांकडून केली जाते. याबाबत मूर्तिजापूर येथील भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या मोनालीताई गावंडे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे यांना तसे निवेदन दिले. रामदास जाधव हे गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भटक्या विमुक्त जातीसाठी आणि दलितांच्या कल्याणासाठी समाजकार्य करत आहेत. त्यांना भटक्या व विमुक्त किंवा इतर एखाद्या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करावी अशी मागणी बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर तालुक्यातून करण्यात येत आहे. याबाबत स्थानिक मूर्तिजापूर येथील भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय कार्यकर्त्या मोनालीताई गावंडे यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना तसे शिफारसीचं पत्र दिलंय. यासाठी पक्षश्रेष्ठींनी योग्य तो निर्णय घेऊन रामदास जाधव यांची महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करून जनसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मागणी दोन्ही तालुक्यातील करण्यात येत आहे. जाधव यांनी गेल्या अनेक वर्षापासून मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात समाजकार्य केलंय. ते नेहमी दलितांच्या आणि दीनदुबळ्या समाजासाठी लढत असतात, झटत असतात. त्यामुळे या मतदारसंघातील सर्व लोकांनी त्यांना पसंती दिली आहे. त्यामुळे भाजप पक्षाने योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. रामदास जाधव यांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांची भेट घेऊन त्यांचे मुंबई इथं नुकतेच स्वागत केलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.